वयाच्या शहात्तराव्या वर्षी दिली लॉ सीईटी, बागणीतील शंकरराव बामणे तरुणांसाठी ठरले प्रेरणास्थान. समाजातील मुलांना शिक्षणाबाबत वयाच्या शहात्तराव्या वर्षी ज्या मार्गदर्शन करत राहतात. त्यांनी यापूर्वी शैक्षणिक, भौतिक लोक विश्रांतीचा सामाजिक क्षेत्रात प्रगती साधली असून आता त्यांनी कायद्याचे चार करतात. तरुणांना शिक्षणाची नवी वाट निवडली आहे. त्यांनी नुकतीच law C E T common entrance test दिली असून त्यांची ही धडपड अनेकांना विशेषतः प्रेरणा देणारी आहे. शंकरराव बामणे हे निवृत्त प्राथमिक शिक्षक असून ते बागणी, तालुका वाळवा गावचे रहिवासी आहेत. त्यांनी सहाय्यक शिक्षक, मुख्याध्यापक अशी पदे भूषवली आहेत. सध्या ते सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात. तसेच शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी त्यांनी अभ्यास करून सीईटी परीक्षेसाठी पात्रता मिळवली आणि प्रत्यक्ष परीक्षाही दिली. शिकण्याला वयाचे बंधन नसते. वाचन आणि शिक्षण हा माझा छंदच आहे, असे ते आत्मविश्वासाने सांगतात. त्यांची स्मरणशक्ती, नियमित अभ्यास आणि जिज्ञासू वृत्ती पाहून अनेक तरुणही प्रेरित झाले आहेत. शंकरराव यांचे हे पाऊल उच्च शिक्षण घेण्याची इच्छा बाळगणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी नवा मार्ग उघडणारे ठरत आहे. त्यांची ही शैक्षणिक यात्रा हेच सिद्ध करते की जिथे इच्छा तिथे मार्ग असतो.